चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामधील प्रमुख बाजारपेठेमधील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळते. आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजारपेठेमधील पहिली बाजारपेठ आहे समुद्रपूर. आवक आहे 172 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7800, कमीत कमी दर आहे 6200, सरासरी दर आहे 7. आपल्याकडे पुढची बाजारपेठ आहे वरोरा माडेली. आवक आहे 190 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7800, कमीत कमी दर आहे 6500, सरासरी दर आहे 7600. कापूस आहे लोकल. आपल्याकडे तिसरी बाजारपेठ आहे भिवापूर. आवक आहे 171 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7750, कमीत कमी दर आहे 7000, सरासरी दर आहे 7650. कापूस आहे लांब स्टेपल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.